नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
अमरावतीच्या भातकुली तालुक्यातील गौरखेडा गावामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून श्री विष्णुपंत महाराज पुजारी यांचा पुण्यतिथी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यावर्षीसुद्धा शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी श्री विष्णुपंत महाराज पुजारी यांचा 52व्या महोत्सव दिनानिमित्त संपूर्ण गावामधून पालखी दिंडी काढून महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी टाळ मृदुंगाच्या गजरात गावामधून रॅली काढून गावकऱ्यांच्या वतीनं घरोघरी रांगोळी काढून पालखीची पूजा करण्यात आली. मोठ्या संख्येनं गावकऱ्यांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतला. यावेळी संपूर्ण गावामध्ये भक्तिमय वातावरण दिसून आलं.
आमच्या गौरखेडा गावा येथील दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री विष्णुपंत महाराज पुजारी यांची पुण्यतिथी साजरी होत आहे. तरी हे पुण्यतिथी 50-52 वर्षापासून चांगल्या प्रकारे दरवर्षीप्रमाणे साजरा करत आहे. याही वर्षीसुद्धा चांगल्या प्रकारे कार्यक्रम होत आहे. तसेच गौरखेडा येथील गावात सर्व भाविक भक्त या कार्यक्रमाला हजर राहतात आणि आजूबाजूसुद्धा भजनी मंडळी तयार असतात.